नमस्कार, मी गौरी बैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक एकतीस डिसेंबर, पाहूया टॉप टेन घडामोडी. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा मास्टर माइंड वाल्मिक कराड असल्याचं बोललं जात आहे. वाल्मिक कराड हा मंत्री धनंजय मुंडे यांच्या जवळचा आहे असा आरोप संतोष देशमुख यांचे कुटुंबीय आणि गावकऱ्यांकडून सातत्याने केला जातोय. बीडच्या खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड अखेर सीआयडीला शरण आलाय. पुण्यात त्याने सीआयडी समोर शरणागती पत्कारली आहे. मला अटकपूर्वचा अधिकार असताना मी सीआयडी समोर हजर होत आहे. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना अटक करावी, फाशी द्यावी, या प्रकरणात मी जर दोषी असेल तर मला शिक्षा द्यावी, असं म्हणत त्यांनी व्हिडिओ देखील शेअर केला आहे. अखेर घटनेच्या बावीसाव्या दिवशी वाल्मिक कराड याने सीआयडी समोर शरणागती पत्कारली आहे. तो पुण्यात सीआयडीला शरण आलाय. वाल्मिक कराड शरण आल्यानंतरही विरोधकांकडून सरकारच्या कोंडीचा प्रयत्न सुरूच आहे. छत्रपती संभाजी राजे यांनी देखील पत्रकार परिषद घेऊन त्यांच्यावर गंभीर आरोप केलेत. तसेच कराडवर मोका अंतर्गत कारवाई करावी अशी मागणी देखील त्यांनी त्यावेळी केली आहे. संतोष देशमुख यांना न्याय देण्यासाठी बीडमध्ये मोर्चा झाला, हे सीआयडीचं यश नसून आम्ही सरकारवर जो दबाव टाकला त्यातून वाल्मिक कराडावर मानसिक दबाव आला आहे आणि तो शरण आलाय असं छत्रपती संभाजीराजे यांनी म्हटलंय. गेल्या बावीस दिवसांपासून पोलीस आणि सीआयडी त्यांच्या मागावर असल्याचा यंत्रणांचा दावा आहे. तर नाट्यमय घडामोडींनंतर हे प्रकरण धसास लावणारे भाजपचे आमदार सुरेश अण्णा धस यांनी पहिली ठळक प्रतिक्रिया दिली आहे. आकाने जर मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांना मारहाण करतानाचा व्हिडिओ पाहिला असेल तर काय कारवाई होणार याविषयी त्यांनी मोठं विधान केलंय. वाल्मिक कराड हा काही स्वखुशीने शरण आलेला नाहीये. त्याची मालमत्ता जप्त करण्यात येणार होती, त्याच्या पत्नीला चौकशीला घेऊन येणार होते, तर त्याची बँक खातेही गोठवण्यात आली होती. त्यामुळे तो सीआयडी कडे शरण आल्याचा दावा आता आमदार सुरेश धस यांनी केला आहे. सरपंच संतोष देशमुख यांची हत्या प्रकरणी वाल्मिक कराडचं नाव घेतलं जात आहे. त्या अनुषंगानेच त्याची चौकशी देखील होणार असल्याचं म्हटलं जात आहे. आता ह्या प्रकरणी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मोठी प्रतिक्रिया दिली आहे. कोण शरण आलं आणि कोण नाही याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाहीये. आमच्या भावाची हत्या झाली, त्यातील आरोपी सुटता कामा नये. सीआयडी आणि पोलीस यांनी चौकशी करायलाच पाहिजे. यामुळे संतोष देशमुख यांची हत्या झाली, त्यांच्यावर हत्येचा गुन्हा दाखल केला पाहिजे, अशी देखील प्रतिक्रिया मनोज जरांगे पाटील यांनी दिली आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात आज ज्यांच्यावर विरोधक आरोप करत आहेत त्या वाल्मिक कराड यांनी पुणे सीआयडी समोर शरण आले. यानंतर ह्या प्रकरणावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली आहे. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील प्रत्येक आरोपींवर कडक कारवाई करण्यात येईल हे मी पहिल्या दिवसापासून सांगत आलो आहे. कुणालाही अशा प्रकारची हिंसा करण्याचा अधिकार नाहीये. सर्व दोषी जोपर्यंत फासावर लटकत नाहीत तोपर्यंत सर्व कारवाई पोलीस करतील, अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे.
राजकारणासाठी महिला कलाकारांच्या नावाचा गैरवापर होणं हे चुकीचं आहे, त्यामुळे आमदार सुरेश धस यांनी माफी मागावी अशी मागणी अभिनेत्री प्राजक्ता माळी यांनी केली होती. या प्रकरणी अभिनेत्रींनी मुख्यमंत्र्यांची भेट घेत त्यांना निवेदन देखील सादर केलं होतं. सुरेश धस यांनी दिलगिरी व्यक्त केल्यानंतर आता प्राजक्ता माळीने व्हिडिओ शेअर केलाय. आज या संपूर्ण प्रकरणावर माझ्याकडूनही मी पडदा टाकते असं सांगत सर्वांचे आभार तिने मानलेत. तर आमदार सुरेश धस यांचंही मी मनापासून आभार मानते. अत्यंत मोठ्या मनाने त्यांनी देखील समस्त महिला वर्गाची माफी मागितली. त्यांनी दिलगिरी देखील व्यक्त केली आहे. दादा खूप धन्यवाद असंही तिने म्हटलंय. राजकीय द्वेषापोटी माझ्या विरोधात आरोप केले जात असून जर पोलीस तपासात मी दोषी आढळलो तर ती शिक्षा मी भोगायला तयार आहे, ती भोगण्यासाठी मी तयार असल्याचं त्यांनी सांगितलंय. दरम्यान या प्रकरणात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी पत्रकार परिषद घेऊन त्यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. मागच्या पाच वर्षात जेवढे खून झाले आहेत त्या सगळ्यांची चौकशी करा. अनेक लोक तुम्हाला सांगतील त्यामागे कोण आहेत ते. आम्हाला अपेक्षा आहे की ज्या कठोर पद्धतीने ते बोलत आहेत त्याचप्रमाणे कारवाई देखील करतील असं आव्हाड म्हणालेत. भाजपचे आमदार सुरेश धस यांनी अभिनेत्री प्राजक्ता माळी यांची जाहीरपणे माध्यमांसमोर येऊन माफी मागितल्यानंतर आता प्राजक्ता माळीने सुरेश धस यांच्यावर आपलं कुठलीही कारवाई करणार नसल्याचं म्हटलंय. तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचे पाईक आहात असं देखील प्राजक्ताने म्हटलंय. तर त्यांच्या संदर्भात चांगले उच्चार देखील तिने काढले. त्यामुळे संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर वेगळ्याच वादाचं तोंड फुटलेल्या प्राजक्ता माळी आणि आमदार सुरेश धस यांचा वादाचा मुद्दा आता संपुष्टात आल्याचं पाहायला मिळतंय. तायडे यांनी केलेल्या अर्वाच्य वक्तव्यामुळे प्रहार संघटना आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. प्रहार संघटनेतर्फे आज अमरावती पोलीस अधीक्षकांना एक निवेदन देऊन तक्रार देखील करण्यात आली. तसेच आमदार प्रवीण तायडे यांनी बच्चू कडूंच्या नादाला न लागता पहिले प्रहारच्या कार्यकर्त्यांचा सामना करून दाखवावा असे आवाहन देखील प्रहारचे जिल्हाध्यक्ष बल्लू जवंजाळ यांनी आमदार प्रवीण तायडे यांना दिले आहे. भारत विरुद्धच्या चौथ्या कसोटी सामन्यात ऑस्ट्रेलियाने एकशे चौऱ्याऐंशी धावांनी विजय मिळवलाय. ऑस्ट्रेलियाने तीनशे चाळीस धावांचे लक्ष्य दिले होते, मात्र भारताला एकशे पंचावन्न धावाच करता आल्या. पाच सामन्यांच्या कसोटी मालिकेत ऑस्ट्रेलियाने दोन एक अशी आघाडी घेतली आहे. ऑस्ट्रेलियाने विजयानंतर जोरदार सेलिब्रेशन देखील केले.